Hello guys.
hello Guys, तर फायनली आज मृणाली तिच्या हातातल्या बांगड्या काढणार आहे. जवळजवळ एक वर्षाहून जास्त टाइम झालेला आहे. फर्स्ट टाइम कधी घातल्या होत्या, डेट आठवते? आठ तारखेला, नऊ मे ला.
नऊ तारखेला, नऊ तारखेला, नऊ तारखेला मॉर्निंगला घातलेले चुडा.
आणि आज आहे ती चोवीस मे.
हा,
तर जवळजवळ एक वर्ष.
इन शॉर्ट आमचं लग्न गुरुवारी झालं होता आणि टुडे पण गुरुवार आहे, आज पण गुरुवारच आहे.
हा हो हो.
हे यांना नव्हतं माहिती, हे मला माहिती होतं, म्हणून मला आजच काढायचं होतं. <laughs>
तर तुझा अनुभव कसा होता? चुड्या घातल्या त्या दिवशी अनुभव कसा होता?
चुडा घातला ना त्या दिवशी मला लिटरली झोपच नव्हती येत आणि एवढं जड लागत होतं, कारण की एवढं कधी बांगड्या घातल्या नाही. आणि या काचेच्या बांगड्या आहेत, ज्या हिरव्या आहेत ना त्या काचेच्या आहेत, तर त्या वेट जास्त ना, प्लॅस्टिकच्याच घालतो आपण मोस्टली, गर्ल असतं तर प्लॅस्टिकच्या घालतात. तर ह्या एवढ्या जड, मी असा हात करून झोपलेली, मला अजून लक्षात आहे, असा हात करून
फिलिंग कशी होती ज्या दिवशी चुडा घातला त्या दिवशी फिलिंग कशी होती?
भारी वाटत होतं. म्हणजे मी
का असा हातात पहिल्यांदा एवढं लांब काहीतरी घातलं, बांगड्या वगैरे घालतात.
हा हा भारी वाटलं. पण माझी ना इच्छा होती असं, म्हणजे मला आवडायचं, म्हणजे मी स्कूलमध्ये पार्ट घेतलेला डान्समध्ये, तो कोली गीत होता, त्याच्यामध्ये चुडा घातलेला डान्ससाठी. मला वाटलं किती भारी दिसतोय, मला जाम भारी वाटलेलं चुडा. तर मग मी विचार केला नाही, असं दोन तीन जणांकडून ऐकलं, म्हणजे भरपूर जणांकडून ऐकलं की चुडा काढायचा नसतो, एक वर्ष तरी ठेवायचा, अं, चांगलं असतं वर्षभर ठेवायचं, चांगलं म्हणजे नवरी, नवीन नवरी वाटते. तर आणि मला लिटरली माझे मामा आणि माझी मावशी बोलली होती की नाही ठेव तू, कारण का लोक पोरी काय म्हणजे आजकाल शिकलेले असो का नाही शिकलेले असो सगळी काढतात, फक्त कुठे बाहेर जायचं असेल तर घालतात. मग मामा आणि मावशी बोलली, मम्मी इव्हन सगळं बोलायला लागली की नाही ठेव चुडा तू वर्षभर ठेव, वर्ष झाल्यावर काढ बिनधास्त आणि नंतर तुझी फॅशन करायची. कारण का मोस्टली आजकालची पिढी कशी झाली आहे, फॅशन मध्ये घुसते. पहिले कसं होतं की असं चुडा घालूनच ठेवायचे. आपल्या मम्म्या कधी अशा हे नाही चुडा घालतात, आत्ताच्या बांगड्याच नाही घालत मोस्टली. बांगड्या म्हणजे मुलींसारखं काहीच नाही घालत, असं पण बोलतो, काहीच नाही घालत बांगड्या, काय काहीच नाही घालत. आणि आता आपल्या मम्म्या घालतात. आणि पहिल्याची पिढी घालायची, ती एक एक शोभा होती की हा मुली असल्यावर आपण घालतो, काही नाही घालत. मी तर नाही घालायची, तेव्हा माहितीये मी लिटरली काहीच नाही घालायची, कानात पण नाही, एक का मोठे कानातले घालायची, पण असे नटून थटून नाही, <laughs> नटून थटून नाही कधी.
पण लग्न झालं आणि
पण ही चुड्याची आयडिया कशी आली तुला की ही चुड्याची अशी डिझाईन पाहिजे, हे असंच पाहिजे?
हे नेटवर खूप सर्च केलं. म्हणजे मला ना टिपिकल नव्हतं पाहिजे होतं, काहीतरी युनिक. मला सर्व गोष्टी युनिक पाहिजे होत्या, म्हणजे माझ्या कार्यात होती. मी सर्व गोष्टी माझ्या परीने खूप ट्राय केलं, कोणी हेल्प नाही केली, फक्त माझ्या मम्मीने मला सपोर्ट केलं की तुला जे तुझ्या डोक्यात येतंय ते कर. तर मी चुड्यापासून माझं बॅचलर्स सर्व गोष्टी, अजून काय केलं आपण, अं,
आपला ते तांदूळ धुवायचा कार्यक्रम,
हा तांदूळ धुवायचं पण, अजून भरपूर गोष्टी आहेत, आता मला लक्षात नाही. मी खूप गोष्टी स्वतः प्लॅन केलं आणि ड्रेसिंग आहे, हा ड्रेसिंग पण, हा मेहंदी पण मीच शोधायला गेली सर्व.
ड्रेसिंग लाईन, कुठल्या मेहंदीचा मेहंदीचा सेरेमनी.
माझ्या माम्या माम्या होत्या ज्या मी ब्लाऊज डिझाईन घातल्यात, मे बी व्हिडिओमध्ये बघितलं असेल लग्नाच्या साखरपुड्याच्या डिझाईन. माम्या माझ्या यायच्या दोघी पण, दोन माम्या आहेत मला, दोघी पण यायच्या. मग तेव्हा त्या म्हणजे मी डिझाईन मीच सांगायची, बट त्यांना कसं माहिती आहे तर लेडीज आहेत त्या जमान्यातल्या, यंग आहेत त्या पण, सो त्याही पण खूप हेल्प केली.
जेव्हा अंबरनाथला कपडे बिपडे भरायचे झाले तर चित्रा मावशी आली होती.
हा मावश्या पण आहेत.
हा मावशी आली होती धावायला तिकडे तिकडे दोन तीन ठिकाणी, दादरला पण आली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाकी काचन मामा पोरगी बघण्यापासून ते शेवट पोरगी आणेपर्यंत सोबतच होता.
मावशी झाली, मोठी मामी पण आली आहे. हा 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 मामी ही चांग मामी पण, हा, आणि प्रशांत मामा पण.
म्हणजे पोरगी बघायचा झाला चल मामा. आणि मला काय धावायला लागलं नाही जास्त चित्रा ठिकाणी.
हा मी मामींची एक गोष्ट सांगते, म्हणजे दो मामी सर्व चांगले आहेत.
हा प्रशांत मामा आणि मामी हल्दीच्या कार्यक्रमाला म्हणजे जेव्हा लग्न चालू होता तेव्हा हल्दीचं जितकं लग्नापर्यंत सर्व त्या गावातल्या लोकांना मॅनेज करायचं काम मामाकडे होता आणि तो वेगळ्या पद्धतीने करत होता.
अं, हम्म,
आणि मामी पण घरातल्या कामात मदत करत होती, दोन्ही माम्या. आणि मोठा मामा तर होताच बाकीच्या सर्व गोष्टींमध्ये.
हम्म. मी एक सांगते, अं, माम्यांशी सर्वांशी इंटरॅक्शन झालंय माझं, म्हणजे सर्व माम्या चांगले आहेत, बट आहेत म्हणजे दुसरा नंबर पण चांगले, तिसरा नंबर, फर्स्ट नंबर पण चांगले, कारण का त्यांच्यासोबत शॉपिंग केली आहे. सेकंड नंबर I think त्या थोड्या आजारी असतात, पण त्यांच्याशी फोनवर कन्व्हर्सेशन चांगलं आहे. पण थर्ड नंबर मामीचं, जेव्हा मी फर्स्ट टाइम त्यांच्या घरी गेली होती लग्न करून, तर सेकंड डे जेव्हा पूजा होती आमची लग्नाची, तर तर थर्ड नंबर मामी आहे ना, तर माझं लग्न झालं आणि सेकंड डे आमची पूजा होती. तर असं कसं काय हेल्प लागली तर कसं नवरी नवरीला पटकन समजत नाही की काय करायचं. शेवटी आता मला यांच्या घरातलं काय माहिती नव्हतं, इव्हन मी न्यू होती ना त्या गोष्टीसाठी, तर मामी हेल्प करत होत्या तेव्हा, म्हणजे ऍज अ मामी नाही, ऍज अ बिग सिस्टर बोलू, त्या हेल्प करत होत्या की नाही तू थांब मी करते, म्हणजे ऍज अ सपोर्टिव्ह. इव्हन यांच्या मावशी, मावशीचे इंटरॅक्शन माझं खूप भारी आहे. यांच्या रिअल मावशी जय मावशी, त्यांच्याशी इंटरॅक्शन म्हणजे त्याही मला असं फील करूनच दिलं की मी न्यू घरात होती. जाम भारी इंटरॅक्शन होतं आमचं.
सो आता आपण जे पॉइंटला आलोय तिथे जाऊ. तुम्हाला तुमचा कसा एक्सपिरियन्स होता माझ्या बांगड्यांचा?
तर परत थांब.
की मी म्हणजे मी बोलली होती की मला एक वर्ष ठेवायचंय.
अं, नाही भारी होतं, भारी होतं.
नाही, मी बोलली होती मला एक वर्ष ठेवायचं, पण तुमचं काय होतं की की काय ठेवायला पाहिजे का नाही?
नाही, ते तुझ्या होते, माझा काहीच अपोज नव्हता.
तुम्हाला आवडत होतं ठेवते का?
हा आव- खूप आवडत.
खूप आवडत होतं. आणि मग तुम्हाला
आणि पण तुला सांग पहिले, असे सर्व बांगड्या तुला भेटण्यासाठी किती मेहनत लागली का इझिली भेटून गेल्या सर्व गोष्टी?
नाही नाही नाही, ह्या मागे पण खूप स्टोरी. ह्या बांगड्या तर रेड म्हणजे आता दिसतात का माहिती नाही, ह्या ज्या बांगड्या आहेत ना रेड, त्या इझिली भेटतात. त्या म्हणजे त्याच आहेत मेन या रेड, आणि ह्या ग्रीन तर भेटतातच, बट ह्या ज्या डिझाईनच्या बांगड्या आहेत ना ह्या, त्या भेटायला मला मॅच करायला सेट बनवायला टाइम लागला. आणि ह्या बांगड्या तर भेटतच नव्हत्या. ह्या बांगड्या किती शोधल्या मी, किती शोधल्या, खूप शोधून सेट बनवला. आणि अं, म्हणजे सेट म्हणजे मला असं युनिक करायचं होतं. मोस्टली गर्ल्स ह्याच घालतात, बस एवढंच, बाकी काही घालत नाही. हे दोन, ह्या दोघं दोन घालतात, green and this red. But मला येऊन आणि ते गोल्डच्या बारीक बारीक घालतात, म्हणजे पातळ पातळ बांगड्या असतात गोल्डच्या, म्हणजे गोल्डच्या नाही, त्या आपल्या साध्या असतात पण त्या सोनेरी दिसतात तशा घालतात. पण मला युनिक पाहिजे होतं सर्व गोष्टी, सो मी ट्राय केलं त्या परीने. आणि कसं आहे, हा सेट बघून मला इंस्टाग्रामवर पण मेसेज यायची की तू कुठून सेट घेतला, तर मी त्याला सांगितलं नाही, मी वेगवेगळ्या दुकानातून हा सेट घेत, म्हणजे बांगड्या घेतल्या आणि त्याचं सेट बनवलं. मला असं हे पण आलं होतं की सेट मस्त आहे. आणि इव्हन काही लोक बोलले पण होते की तू काय असं सेट घेतलंय, की ती चुडा घालते ना, जी घालायला येते ना तिनेच घातला पाहिजे, आपण बाहेरून नाही आणायचं, ती बरोबर परफेक्ट घालते, की तुला त्रास होईल. इव्हन असं बोलले तुला त्रास होईल, तुझा चुडा सैल आहे, लूज आहे, सेम साईजचा नाही पाहिजे, कारण का तुला त्रास होईल, असं तसं बोललेलं. पण त्यांना सांगते मी, मला काही त्रास नाही झाला. मी याच चुड्यासोबत कपडेही धुतले, भाकरीही भुजले. मला भाकरी करताना पण त्रास नाही झाला नाही, कपडे धुताना पण नाही त्रास झाला. हाताने कपडे धुतले, आता बोल नका वॉशिंग मशीन, हाताने कपडे धुतले पण काही त्रास नाही झाला. लूज असो कसं असो, आपल्यावर हे पाहिजे की आपण ठेवू शकतो.
आता मला सांग, आता काही दिवसापूर्वी आपण इक्वलीला गेलो होतो.
हा,
आता तुला बघून सर्वांना वाटत होतं की नवीनच लग्न एक वर्ष झालं होतं तरी.
नवी नवरी असेल, हा हा, तरी तर मराठी लोकांची कशी ओळख आहे, हिरव्या बांगड्या, मोस्टली हिरव्या बांगड्या. रेड इकडे म्हणजे आमच्या इकडे रेड बघतात, रेड मध्ये जास्त म्हणजे रेड इकडेच नाही, I think U P साईडला तर रेडच घालतात, म्हणजे सुहाग की निशाणी असे बोलतात, मला नाही माहिती, पण काही लोकांच्या मुली लिटरली न लग्न झालेल्या हिरव्या बांगड्या घालतात लग्नात. आता ते कुठल्या लँग्वेजच्या I don't know, but घालतात. सो मी मॅच केला. आता बस झालं एवढं चुड्यासाठी. <laughs> जाम बोलली आता. आणि एक सांगू, मला चुडा काढायचे म्हणजे मला ना मी युज टू झाली आहे याच्यासाठी आणि मला काढायची बिलकुल इच्छा नाहीये, पण काढावं.
जर आज जर तिने चुडा काढला तर उद्या सकाळी उठल्यानंतरला तिला काहीतरी वेगळं फील होणार.
हा, युनिक वाय म्हणजे कसं मी
आणि हे एक वर्षापासून आहे आणि जवळजवळ नाही बोलत तरी एक आठवडा, एक महिना, दोन आठवडे तरी तिला फील होणार की समथिंग मिसिंग.
समथिंग मिसिंग, कारण का तो माझा पार्ट पार्ट झालाय चेंज.
तिची ओळख बनली पण होती चुडा.
हा, माझी ओळख पण बनली आणि माझं पार्ट झालंय ना लाईफचं. आणि मला थोडी भीती पण होती, कारण का बांगड्या फुटायच्या कपडे धुतानी, नाहीतर मी पटकन हातबीत मारायची कुठल्या गोष्टीला, तेव्हा पण फुटायचा. तर मला वाटतं हिरव्या बांगड्या राहणारच नाही, पण राहिल्या, खूप साऱ्या राहिल्या. किती राहिल्यात बघा,
हम्म? जवळजवळ या आता तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि तीन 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 सहा सात आठ नऊ दहा दहा याच्यात दहा आणि याच्यात नऊ.
नऊ राहिल्या, नऊ आणि दहा राहिल्यात. तुम्हाला माहितीये मी वीस आणि एकवीस घातलेल्या बांगड्या. आणि त्या टायमाला बोलायचे, म्हणजे जेव्हा मी चुडा घातलेला की सेम नाही घालायचं, एका हातात डिफरन्स हे घाल, म्हणजे वीस वीस नाही घालायचे, वीस एकवीस घाल. सो आत्ताही इवन तसंच राहिलंय, नऊ आणि दहा.
हम्म.
म्हणजे ते बोलतात ना देवाचंच असेल काहीतरी, म्हणजे सेम नाही राहिला पाहिजे हातात बांगड्या. सो बघा आता माझ्या हाताचा चुडा. <laughs> आता काय बोलू, बस झालं, आता काढते मी, काढू. <laughs> सो मी आता सहज, मला जसं फोडायचं नाहीये, लाल म्हणजे हिरव्या बांगड्या फोडायच्या नाहीयेत, म्हणून मी मॉइश्चरायझर यूज करणार आहे काढण्यासाठी, कारण का मला या सर्व आठवणी म्हणून ठेवायच्या म्हणून, <laughs> बाकी काय नाही. सो मी मॉइश्चरायझर करते माझ्या हाताला मॉइश्चरायझर, कारण का ते इझिली निघतील ना, चिकटपणा असेल तर. मला फोडायचं म्हणजे मला त्या काचेच्या बांगड्यांसाठी मला फोडायच्या नाही, म्हणजे फुटून नाही द्यायच्या, कारण का ऑब्व्हियसली मी फोर्सफुली काढलं तर, म्हणजे निघत नसेल तर फोर्सफुली काढलं तर फुटतील त्या, बाकी काय. हे माझ्यासाठी सो हे म्हणजे काय बोलतात, चला नाव स्टार्टेड. कुठलं काढू, राईट राईट काढू का लेफ्ट काढू?
दोन
चांगलं काम करते ना मी, राईट. वन. <laughs> वा, किती मस्त. आणि ह्या बांगड्या मी ठेवणार आहे, मला ठेवायच्या. ही गोल्डची, ही घालीन मी.
या ठेवीन आठवण म्हणून. काय माहिती मनात आल्यावर घालीन, पण सांगता नाही.
पुन्हा
जाम विचित्र वाटते, खाली दिसतोय आत. जाम विचित्र वाटतंय. मेरे हाथों में. आता असं वाटतंय मॅरिडच नाही मी. हो, कसं दिसतंय हात? तुम्हाला नाही विचित्र वाटत?
इथला भाग गोरा, इथला काळा.
हा, गोव्याला गेलतो ना आम्ही, म्हणून काले म्हणून आम्ही.
इमोशनल झाली.
आठवण म्हणले मी. हो, कसं दिसतंय हात. मॉइश्चरायझर तुम्हाला इझिली लागणार. कसं दिसतंय? असं वाटतंय मी परत पोरगी झाली, पण मला जाम विचित्र वाटतंय. मला जाम विचित्र वाटतंय. आणि ना मी बघायची, म्हणजे मी बघितलंय खूप लेडीजच्या ना असं हाताला म्हणजे डाग, ॲलर्जी वगैरे, डाग वगैरे व्हायचं. ते पण मी प्रिकॉशन घेतले की माझं नाही व्हायला पाहिजे, तर मला चुडा ठेवायचं होता आणि देवाची कृपा नाही झालं, काहीच नाही. उलट हात गोरा काला दिसतोय. हा सुजलाय का हात?
नाही,
बघा ना, तसंच आहे.
तसंच नाही.
हो, माझा हात जरासा,
खूप वर्षांनी बघतो, महिने वर्ष एक वर्ष
अहो नाही हो, हा जरा हे वाटतं मला. हा पण हा जरा हा
दिसतंय.
माझा हात, मेरे हात. ठीक आहे. आता बाय the way मी खाली नाही ठेवणार आहे हात, मी घालणार आहे, ऑब्विस आहे, घालीनच. सो हा बघा, हा सेट मी घालणार आहे. असं नाही की हाच घालणार आहे, असंच नवीन नवीन घालणार आहे. आता हे तुम्ही घाला माझ्या.
कुठून सुरुवात करू? इथून.
हा, मॉइश्चरायझर लावू, थांबा लावतो. हे पण इझिली जायला बाजूला. नाही हो.
ते अं, काय बोलतात, पंजाबींच्यात असतो ना, चुडा काढायची रसम असते, तर त्यांच्यात कसं असतं, चुडा काढायचा आणि दुसरा घालायचा असं असतं. तर आम्ही एक टाईपचं लिटिल बिट तेच केलंय, कारण का आपल्यात नाही करत ते, आणि मला युनिक करायला आवडतं, सो मी केलं. हे बघा, छोटा आहे पण ठीक आहे, पण मी हात नाही ठेवणार, घालेन दुसरं पण, असं नाही.
ठीक आहे.
ठीक आहे, जरा युनिक. हम्म, आरामात. अहो, टाईट आहे ना.
चलो. राईट.
सो हा माझा न्यू चुडा, बट हा मी कंटिन्यू नाही ठेवणार, काढेन हे व्हिडिओ साठी दाखवायला चुडा. <laughs> बाकी मी डिफरंट डिफरंट कलरचे आता घालू शकते. Now I am free. <laughs> तुमची काय रिएक्शन आहे? तुम्ही जरा असं नर्वस झालेत.
काय नाही, काय नाही
<laughs> काय माहिती की तो चुडा काढलाय, हे चांगलं नाही दिसत, तो मस्त दिसत होता.
नाही, हा साडी असेल तसं चांगला दिसेलच. असं ह्या हातांवर तोच चुडा नॉर्मल कुठल्याही ड्रेसवर केला तो चुडा दिसेल.
नाही नाही, तर तुम्हाला पण सवय झाली ना माझ्या हाताना बघायची, म्हणून नवीन दिसतोय, काहीतरी वेगळं दिसतोय ना.
अच्छा, हा नवीन दिसतो.
ठीक आहे, मग आजसाठी एवढंच चुडा काढलेला आहे आणि परत घातलेलाही आहे, खाली नाही ठेवलं. सो
तर आमच्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील,
आणि हा, आम्ही व्हिडिओज या पर्पजने नाही बनवत की कोणाला हर्ट करायचंय, नाहीतर काही लोक असतात ना आग लावतात की बघा कशा व्हिडिओ बनवतात हे ते, काही नाही, काही नाही, आम्हाला फक्त हा फरक पण एन्जॉय करतो.
आम्हाला अजिबात फरक पडत नाही, आम्ही एन्जॉय करतो, फुल मस्त मस्ती करतो.
आणि आम्ही ह्या व्हिडिओ अशासाठी बनवतो की इन फ्युचर आम्ही ह्या व्हिडिओ बघू आणि स्माइल करू. म्हणजे आपण या व्हिडिओ स्टोअर कुठे करायच्या एवढ्या, आमच्या आठवणी खूप साऱ्या आहेत, कुठे स्टोअर करायचे, तर आम्हाला हा प्लॅटफॉर्म चांगला वाटला स्टोअर करण्यासाठी.
आणि आमच्या या व्हिडिओज आहेत ते तुम्हालाही खूप आवडतात.
आणि इवन काही काहींना आवडतात ही आमच्या व्हिडिओज, सो
आणि जिथे जिथे जातो तेव्हा नेहमी आमची ओळख बनलेली आहे, ती तुमची व्हिडिओ मस्त आहे, ही व्हिडिओ मस्त आहे, सो बरं वाटतंय.
ओळख बनली. हा हा हा, ही व्हिड आम्ही व्हिडिओज आमच्या आनंदासाठी करतो आणि आमच्या आम्ही सोबत राहतो, ते अजून काही गोष्टी आहेत त्या आम्ही कॅमेऱ्यासमोर नाही आल्या.
आणि
आम्ही आमच्यासोबत जे व्यक्ती असे राहतात ना ते बोलतात, अरे तुम्ही किती कूल कपल आहे, कुठे किती हसता खेळता, मस्त मजा मस्ती, खूप खुश होतात लिटरली. म्हणजे तर तरुणपेक्षा तरुण बोलतात ना, वयस्कर ते तरुण पिढीही खुश होते. असं नाही की तरुणच पिढी खुश होते, वयस्कर पिढीही खुश होते की हा मस्त हसत खेळत राहतात दोघं पण, असेच राहा, असे बोलतात, असेच राहा. सो आजच्यासाठी एवढंच हेच होतं. आता चुडा मी काढलेला आहे.
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
So bye bye.
Bye bye guys.